हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हातामध्ये नेकीचे माप पाहिजे, हातामध्ये नेकीचे माप पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे. हातामध्ये नेकीचे माप पाहिजे, हातामध्ये नेकीचे माप पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे. कोणी मरतात धनाच्या पायी, कोणी मरतात स्वार्थाच्या पायी, कोणी मरतात धनाच्या पायी, कोणी मरतात स्वार्थाच्या पायी. अहंकार अभिमान नाही पाहिजे, अहंकार अभिमान नाही पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे. हातामध्ये नेकीचे माप पाहिजे, हातामध्ये नेकीचे माप पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे. मातीचा देह मातीत जाणार, लाखाची दौलत इथेच राहणार. मातीचा देह मातीत जाणार, लाखाची दौलत इथेच राहणार. मानव जन्म घेण्याला भाग्य पाहिजे, मानव जन्म घेण्याला भाग्य पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे. हातामध्ये नेकीचे माप पाहिजे, हातामध्ये नेकीचे माप पाहिजे, नको देव पूजा मन साफ पाहिजे. नको देव पूजा मन साफ पाहिजे. नको देव पूजा मन साफ पाहिजे. तुकडा दास म्हणे करा भगवंताचे ध्यान, जीवन आहे माती समान. तुकडा दास म्हणे करा भगवंताचे ध्यान, जीवन आहे माती समान. ज्ञानाचा अहंकार नाही पाहिजे, ज्ञानाचा अहंकार नाही पाहिजे. नको देव पूजा मन साफ पाहिजे. नको देव पूजा मन साफ पाहिजे. हातामध्ये नेकीचे माप पाहिजे. हातामध्ये नेकीचे माप पाहिजे. नको देव पूजा मन साफ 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 पाहिजे. धन्यवाद.